नमस्कार मंडळी, कथा ऐकायला मजा येते ना? मग अजून मजा यावी म्हणून लगेचच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
चतुर कासव. एक घनदाट जंगल होते. त्यात बरेच प्राणी राहायचे. एकदा एका कोल्ह्याला खूप भूक लागली होती. अन्नाच्या शोधात त्याने पूर्ण जंगल पालथे घातले. फिरत असताना तो नदीच्या काठाजवळ आला. त्याने एक कासव पाहिले. त्याने ते पकडले. पण कासवाचे कवच खूप कडक असल्यामुळे कोल्ह्याला खाताच येत नव्हते. कासव म्हणाला,
कोल्होबा, मला थोडा वेळ पाण्यात भिजत ठेवा, म्हणजे माझे कवच मऊ पडेल आणि मग तुम्ही मला खाऊ शकाल.
कासवाच्या सांगण्यावर कोल्ह्याचा विश्वास बसला. त्याने कासवाला पाण्यात सोडले. कासव पटकन कोल्ह्यापासून दूर गेले आणि पोहत पोहत सुरक्षित ठिकाणी पोहोचले. अशा प्रकारे चतुर कासवाने स्वतःची लबाड कोल्ह्यापासून सुटका केली.